सर्व चिंता आहे त्या भैरवासी, माझी सर्व चिंता आहे त्या भैरवासी.
माझी सर्व चिंता आहे त्या भैरवासी, माझी सर्व चिंता आहे त्या भैरवासी.
नाही काय नाही काय दिलं नाही 10,000. काय नाही आता 15 लोक राहिलेले ना. त्यांचं उद्या किती राहिला ते.
माझी सर्व चिंता आहे.
चल भैरी पुढे गेला की जाता येणार नाही आपल्याला.
ह्या बाजूला आहे, म्हणजे पूर्ण पकडायला नाही. वरच्या बाजूला आहे, वरच्या बाजूला.
मी म्हटलं गेले.
माझी सर्व चिंता.
बस कर.
त्या ठिकाणी देवा ज्या सत्तेवर तू आपला गावशिव राखलास त्याप्रमाणे देवा राजसत्ता पूर्वसत्ता चतुर्सीमेचा मालक उभा करून आज भैरी भगवती जोगेश्वरी नवलाई पवनाई तृणबिंदुकेश्वर जंबुकेश्वर बारापदाच्या अधिकारात आज देवा तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी देवा चालू आषाढ मास त्या ठिकाणी देवा चालू आहे. आणि आज त्या ठिकाणी ज्या सब तुझ्या चरणाशी आषाढ महिन्याचे जे काय तुझ्या चरणाशी तुझे ग्रामप्रदक्षिणेचे आणि तुझ्या बळीचा जो काय कार्यक्रमाचा दिवस असतात त्याप्रमाणे देवा पहिली दशमी बळीचा कार्यक्रम आणि आज दुसऱ्या दशमीचा दिवस आहे. तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी देवा बारावाड्याच्या मानकरी गावकरी ट्रस्टी गुरव मंडळी समस्त त्या ठिकाणी जेव्हा रत्नागिरीकर आज त्या ठिकाणी जेव्हा बारावाडा आज त्या ठिकाणी जेव्हा हे बारावाड्यातली मंडळी आपला तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी देवा आज या दुसऱ्या दशमीच्या कार्यक्रमाला आपला तुझ्या चरणाशी तुझ्या आशीर्वादान त्या ठिकाणी जेव्हा तुझा गाव आज त्या ठिकाणी सामील आहे. आणि आज तुझी जी काय त्या ठिकाणी जेव्हा सकाळी आपला जो काय त्या ठिकाणी जेव्हा पालखीमध्ये विराजमान होईल आज तुझ्या खालच्या मार्गे त्या ठिकाणी जेव्हा ज्या पद्धतीप्रमाणे त्या ठिकाणी जेव्हा तू जायचा सौराचा त्याप्रमाणे जेव्हा खालच्या मार्गे टिळकाळीतून आज त्या ठिकाणी जेव्हा सब तुझ्या चरणाशी पटवर्धनाच्या सावंत पुरुषाकडनं त्या ठिकाणी जेव्हा सब तुझ्या चरणाशी सावंतांच्या दोन्ही कुटुंबाकडनं त्या ठिकाणी जेव्हा सब तुझ्या चरणाशी शिवाजी हायस्कूल मार्गे जोशी पाळणकडनं त्या ठिकाणी जेव्हा परटोना मार्गे त्या ठिकाणी जेव्हा कणकराकडे वरचा पगार वाटरातनं अठराच्या गणपतीकडनं गाडीतळावर येऊन गाडीतळावरनं त्या ठिकाणी जेव्हा सब तुझ्या चरणाशी गोखले नाक्यावरनं आज त्या ठिकाणी जेव्हा हनुमान आळीतनं त्या ठिकाणी जेव्हा सब तुझ्या चरणाशी कोतोडेकरांच्या सानेवर जाऊन तिथून त्या ठिकाणी जेव्हा हनुमान आळीतनं त्या ठिकाणी जेव्हा पराच्या आळीतनं नमालीच्या पराकडनं त्या ठिकाणी जेव्हा सब तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी जेव्हा आज तिथं त्या ठिकाणी जेव्हा हॉटेल बाबाकडून त्या ठिकाणी जेव्हा सब तुझ्या चरणाशी मुरलीधर नाक्यावरनं आज त्या ठिकाणी ज्या खालच्या मार्गे तुझा जो काय त्या ठिकाणी जेव्हा सब तुझ्या चरणाशी मंदिराकडे तू रवाना होऊन त्या ठिकाणी आता तुझी घाट दुपारत होऊन बारावाड्याच्या मानकरी गावकरी ट्रस्टी गुरव मंडळी आणि आलेलं आहे. आणि जेव्हा सब तुझ्या चरणाशी संपूर्ण तुझे गाव ग्रामप्रदक्षिणा आज त्या ठिकाणी परिपूर्ण झालेली आहे. आणि आखाड मासातला आहे आषाढ मासातले सर्व कार्यक्रम आज त्या ठिकाणी परिपूर्ण झालेले आहेत. त्याप्रमाणे आपला तुझ्या चरणाशी तुझ्या छात्रसैकाली जी काय राहणारी मंडळी आहेत आज त्या ठिकाणी तेव्हा सर्व तुझ्या चरणाशी प्रत्येकाचे धंदे व्यापार आहेत, प्रत्येकाचे उद्योग व्यवसाय, नोकरी चाकरी आहे, मुला माणसं शिक्षण विद्याभ्यास करतात सवरतात. तर प्रत्येकाच्या धंद्या व्यापाराला, उद्योग व्यवसायाला, कुटुंबाला, मुला माणसांना तिथं सुखाचा मार्ग त्या ठिकाणी मिळाला पाहिजे.
तुझ्या छत्रछायेखाली जी कुटुंब राहत आहेत त्यांना कुटुंबाला कोणालाही कसल्या प्रकारचा आज त्या ठिकाणी देवा ह्या पाऊस पाण्यापासून, रोगराईपासून, कुठल्याही आजारपणापासून, साडेसातीपासून कसलाही त्रास उपद्रव होऊ नये, सवरू नये, यासाठी आज तुझ्या चरणाशी ही तुझी ग्रामप्रदक्षिणा आज त्या ठिकाणी असते. त्या पद्धतीप्रमाणे आज तुझी त्या ठिकाणी जेव्हा ग्रामप्रदक्षिणा झालेली आहे, तुझा रखवाली त्या ठिकाणी ज्या पुरलेली आहे, तुझी फेरा त्या ठिकाणी परिपूर्ण होत, तुझी कृपादृष्टी, तुझी नजर सर्वांच्या छत्रछायेखाली कुटुंबावर, मुला माणसांवर, प्रत्येकाच्या व्यवसायावर त्या ठिकाणी झालेली आहे. तसाच शुभ आशीर्वाद तू त्या ठिकाणी मान्य करून दे. आणि जेव्हा सोबत तुझ्या चरणाशी तुझा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी राहिला पाहिजे. आणि ह्या वर्षाचं संपूर्ण जे काय कार्य आहे ते कार्य त्या ठिकाणी जेव्हा संपूर्ण त्या ठिकाणी त्या बारावाड्याच्या वतीनं त्या ठिकाणी परिपूर्ण झालेलं आहे ते तो आपला मान्य करून घे. आणि ह्या वर्षापासून पुढल्या वर्षाप्रमाणे राखण.